कोण काय बोलतं याला मी फार महत्व देत नाही, पण ज्या पद्धतीने हंबरडा मोर्चा काढला उद्धवजींनी, त्याऐवजी हंबरडा मोर्चाच्या ऐवजी स्वतःवर आसूड काढले असते तर बरं झालं असतं. त्यांनी स्वतःवरच आसूड करण्याचा मोर्चा करावा याचं कारण कोकणामध्ये दोनदा चक्रीवादळ झालं, काहीही मदत करू शकले नाही, अर्धी कर्जमाफी आम्हीच केली. कोरोनाच्या काळात नागरिकांना एक रुपयाची मदत करू शकले नाहीत, त्यावेळेला मदत आमच्याच सरकारने केली. आता आम्ही त्याच्याबद्दल लोकांबद्दल सहानुभूतीपूर्वक आहोत. एक रुपये आणि दोन रुपयाचे चेक उद्धवजी मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांना त्यांनी दिले आहेत आणि त्यामुळे मी केलेल्या पापाबद्दल, माझ्या सरकारच्या पापाबद्दल मी स्वतःवरच आसूड उडवेन हाच त्यांनी मोर्चा केला पाहिजे, तर पापक्षालन होईल. आणि राहता राहिला विषय मुंबई निवडणुकीचा, मुंबईचा ब्रँड हा मुंबईकर आहेत, मुंबईकरच आमचे दैवत आहेत, मुंबईकरांच्या सेवेसाठीच भाजप आणि महायुती आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बँड बाजा आम्हीच वाजवू आणि गुलाल सुद्धा आम्हीच उधळवू, या ठिकाणी मला स्पष्ट करायचं. त्यांच्या भावना ज्या आम्ही समजू शकतो, त्यांच्या भावनाशी, धार्मिक विचारांशी आम्ही सहमत आहोत आणि जैन समाजाला न्याय मिळवून देण्याचीच भूमिका महायुतीची आणि भाजपची आहे. यापेक्षा जास्त मला काही विधान करायचं नाही.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.